तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असा आहे का शिर्डीशी बाबांचा बुलावा आला आहे, म्हणजे काही जावंच लागेल. ते दरवर्षीच जातो आम्ही ग्रुपचे सगळे. आता बघू, मी तर रेडी आहे. 8:30ला जायचं होतं, 8 वाजलं. जाते मित्राचे तर बघू कोण कोण आहे तिथं, कोण कोण नाही ना. घेऊ एक एक याला ना निघू. ऑस्कर रेडी ना?
रेडी रेडी, चला आता लय लेट झालो.
चला आता आम्ही निघताव.
बालुशेट लेट झालो बालुशेट.
<laughs> आम्ही निघताव.
आम्ही निघता होता.
बाकी बघू कोण अजून निघलं का नाही. ओके ना?
ओके, आता कसं माखलेलं नको.
तर आता आम्ही निघलो, दोन माणसा घेता पुरं थांबलीन. ऑस्कर काय?
आता काय, आता माणसांना ही गाडी, ही गाडी.
ही गाडी, ही गाडी, ही गाडी.
आता आता पुढे गेलो असतो र.
चलो सिंगणापूर, सिंगणापूर, सिंगणापूर.
भाई रेडी ना?
भाई रेडी ना?
मी काय बोलते भाई, दोन माणसं अजून कमी आहेत ना, नाक्यावरशी माणसं उचलतोय.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
दोन घेतोय.
चलो शिर्डी सिंगणापूर, चलो शिर्डी सिंगणापूर, शिर्डी सिंगणापूर.
माझा मयूर आला.
आमचा खास पार्टनर आला.
आमचा पार्टनर मयूर.
आता मना बरा वाटायला लागला.
बरा वाटला.
आता मन भरून आला. माझा मित्र मना भेटला. माझ्या मित्रा दोस्ता कुठं होता एवढे दिवस?
अपुश आला.
मित्रांनो, माझा एक मित्र अजून नाही इथं असता तो प्रसाद भोईर म्हणून.
प्रसाद भाई अपुशेट ना तो असता ना.
कारण की आम्ही त्याला केला माफ, कारण की जवळजवळ 17 दिवस तो फिरायला गेला.
आता त्यांनी आता अपुशेट असता काय बोलला असं माहिती आहे, एक काम कर, यांना उद्या पुरा नाश्ता करू चला आपण.
<laughs> आपू शेट आहे तो.
हा.
नाही नाही, तो आला असता जरी 2 दिवस अगोदर आला असता ना, आला.
शेट कसं आता लडाख दौऱ्याविषयी आलं ना.
हो, जवळजवळ 17 दिवस लागले ना शेटला. आणि शेट कसा ट्रॅव्हलिंग करून आलाय ना, स्वतः गाडी घेऊन गेलत.
Travelling.
थांबलो ना, एक माणूस येते आपला तिकडून, एक गाडी गेली तर थांबलो. बघा गाडीन फक्त तिघच जण. एक अशी वेळ होती का
डझन भर होती पोरा, आता अर्धा डझन राहिली.
बसायला जागा नसं होय, दोन दोन गाडी नेल्या तरी. आता आता मयूर का झोपून माग.
आता मयूरला झोपून.
तसं मी झोपतो ना, उठून जाताना.
आता झोपायला उलटा मयूरला आरामशीर झाला का.
हो, तेच सांगतोय न. आमची पोरा बोलतात म्हणजे आम्ही दरवर्षी माळशेज घाटांशी जातो, जरा निसर्गाचा आनंद घेत.
आनंद घेत.
आता या वर्षी पण तिशीच चाललो. आता डायरेक्ट नाही, आता पहिले सीएनजी टाकतो दोन्ही गाड्यांना.
पहिली सीएनजी.
हा, सीएनजी टाकून झाली का निघतो डायरेक्ट. मी सीएनजी टाकायला बसलो, सीएनजी टाकतो.
पिस्टन.
ए सागर कुठं?
देवस्थान चाललोय.
वा वा वा. चला आता सीएनजी टाकतो आम्ही, बघू. बालाशेठ या, या आमचं कोपऱ्याचं ज्येष्ठ. ओ शेठ, नमस्कार. बालाबाई मुंबई.
स्कॅनर.
सागर, काय देवस्थान ठिकाणी चाललो, काय बोलशील?
बालूशेठ.
देवस्थान म्हणजे कसं आता पोरांची समजून तर काय करायची ती.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
सगळं आला पाहिजे ना.
बालाशेठ, आत करा.
आलो शेठ.
बाई काय?
दादा काम होत नाही.
काय बोलायचा? आता सीएनजी टाकून झाले, आता चाललो आम्ही डायरेक्ट माळशेज घाट.
माळशेज घाट का हो वाटते माळशेजला लागतून.
हो, लय लेट झाला आम्हाला. बघा का ते वाजलं 10 वाजले.
लय लेट झाला.
आरामात निघली ना पोरा.
हा, पोरा आता आलशी झाली ना आमची, आलशी झाली ना बघी पोरा आता.
आमची गाडी नसत.
आम्ही अशी घाई नाही ना करू.
हो.
ए आलं नाही त्यांना वाईट बोल.
हा.
त्या बघू नंतर त्या ते प्रत्येकाचं झाला, त्या आपण नाही बोलू शकत.
हा, वाईट सवय लागली ना त्यांना.
<laughs> काय बोलायचा ना काय ठेवायचं, काय बोल.
लग्नाचं कोणची का होतच नाही का? विचार ना तू, प्रश्न विचार ना.
राजू दादाने मस्त नाही गोटी कल्टी मार, कल्टी मारली.
कालपर्यंत येणार होता, रातचे 9 वाजता आणला नाहीये.
थांब मयूर, मयूर, मयूर थांब, येऊ विषयावर नंतर घे हो. काय टेन्शन नाही.
चर्चा आहे का हो?
सध्या आपण माळशेजचा आनंद घेऊया.
आनंद घे.
हा, म्हणजे अजून आम्ही कर्जतची इकडेच आहो. बघा एक गाडी आपल्या पुढे आहे बालाबाईची.
मुंबईवालं.
हो, ही आपली वास्करची गाडी. कुठे कर्जत, प्रॉपर कर्जत मध्ये
आता कर्जत, प्रॉपर कर्जत.
तो निघलाय बघा बाहेर.
अरे आपली कर्जतची शान.
काय वाटतंय ना बघा.
बाबा बाबा, विठ्ठल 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 विठ्ठल
वा वा वा, जय.
जय.
ही गाडी बघा, तू बघा बघा फोटो काढायसाठी बघा.
तू बघा, तू बघा.
काय गरज आहे, गरज आहे. हा हात बी बाहेर काढून मोठा मस्त वाटला. दर्शन घेतला आम्ही,
दर्शन घेतला,
चला
साक्षात पंढरपूरला आल्यासारखं वाटला.
साक्षात पंढरपूरला आल्यासारखा वाटला.
प्रवासाला लागू ना आता.
हा, दर्शन घेतला कर्जतचे आपले पांडुरंगाचा. आता सरळ जातो माळशेज घाटान. मला वाटतं माळशेज घाटाच्या अगोदर भाकरी इकरी खावायला थांबलो तर
बापरे, नाही माझा ना काय करू तो आपला.
पुढं डॅम जवळ
हा आता कसा बोललास बघू टाइम हवाय कसा काय जितू.
तिथं किती टाइम होतं ते बघायला लागेल ना. गेम
तेच झालं.
हा
ये गाडी नाही तो बालुशेठ आहे त्याच्या आहे ना, तो बोलल तसा.
मेन आहे ना तो आमचा अध्यक्ष.
अध्यक्ष मेन आहे तो.
फायनली माळशेज घाटामध्ये एंट्री केली वास्कर.
एंट्री एंट्री.
थांबा, धबधबा बघा, धबधबा. अजून भाकरी गावाचा पत्त्या नाही लागल्या ना भुका.
भुका लागली आहे.
आता काय बोला मयूर, बोल आता काय बोलशील तू?
चांगली जागा सोडून पुरालं. काय बोलशील सांग.
काय वर्षी भूक लागली तर काय बोलू शकत नाही.
पण बालुशेटच्या पुरं पण जाता नाही नाही.
हो
तो असा मेन आहे.
तेच ना, लय भारी, लय भारी क्लायमेट आहे इकडे बघा ना, डोंगर बघ.
इकडं बघ काय यो क्लायमेट बघ,
बघू आता कवा खातो भाकरी तर, नाही तर लगेच थांबू भाकरी खावायला, लय भुका लागल्या. तरी पाणी नाही अजून, पाणी असल्यावर तेव्हा मजा येते.
मजा येते.
सध्या नको पाणी, थांब भाकरी घाल्यावर पाणी आहे.
भाकरी गेलं होतो का नाही बरं.
नाही तेच <laughs> जागा भेटली बघा, किती भारी बसतील पोरा. मयूर असं काय काय आणलाय?
आता आम्ही आहो चौघ श्रावणवाला, आमचा व्हेज.
नंबर काम आहे. व्हेज.
बाजूला वा तिकडं शेट, शेट पण वेश का सागर आपण
आम्ही कापा कापी वाला.
आपण कापा कापी करू आता.
आम्ही व्हेज वाला.
100%. मुंबईवालं ओ बाळा बाय
सगळ्यांनी भाकरी बरं.
व्हेज व्हेज.
व्हेज. आम्ही व्हेज नाही, आम्ही जावला भाकर आणली.
आम्हाला कापा कापी लागते.
हो आता यो काला आला भाई, यो कोण आहे? कोण आला यो?
बुर्जी.
हा वास्कर पहिला एकटा होता, आता का खानदान घेऊन आला. ये बघ
दांडूक दांडूक.
ए मुन्ना मुन्ना
या दोन गाड्या आणल्या. हा बाई कोणानं अजून लय जागा खाली दिसते बघ ना, कोण पोराच नाही.
जा डझन होते, अर्धा डझन राहिले.
हा काय काय वास्कर
डझन होते, अर्धा डझन राहिले.
अच्छा.
काय बोला सर, वेल अशी आली का बिसलरींच्या बाटल्यांना शिड्डीलाय.
अरे काय करशील
काय बोलायचं बघा
बालुशेट, काय बोलता ना याच्यावर?
तिकडे बघ खेळतान.
त्यांना उलटा घ्यायला पाहिजे दोघांना.
हा शेट काय बोलता हो? शेटची ओळख आहे का काय?
जुना संबंध आहे.
भाकरी खाऊन झाल्यान आता शिर्डीच्या वाटेला मधीन तांबूपुरा स्पॉट आहे तो एक, तिथं थांबून राय शिर्डी.
बिस्किट घेऊन कोण चाललाय?
ए बाबा पुरं थांबताव, जरा स्पॉट आहे तिथं.
आपले ते पॉइंटला थांबू मालशेतचे मेन पॉइंट.
पण आता मी नाही मॅगी खाऊ शकत,
नाही तर माझी पण कॅपॅसिटी नाही, पण तिथं गेलो ना झालीच इच्छा.
लय जेवलोय. इच्छा झाली तर खाऊ शकतो. आता बघू काय निघली गाडी. चला बघा कसा डोंगर. आपण इथंच फोटो काढले ना ते.
हा
पुढे पण पार्किंग आहे ना लेफ्टला.
बघा दुखाच नाही, लय ऊन पडलाय.
बेकार काम आहे.
काम पेलला.
काम पेलल्याला पाऊसच नाही आला. आम्हाला वाटलं का एकदम धुक्यान भरलेला असेल, काहीच नाही. जाऊ दे, या त्याने परत इश्यूच वाटला आता.
सकाळचे येऊ.
हा.
हिंमत हाराची नाही.
हा हा जाऊ दे आता.
अध्यक्ष बोलताय हिंमत हाराची नाही. कसा तू?
मग जाऊ दे. पण मयूर, तो बोगदा आहे तो आता जरा नीट तरी दिसेल ना. बघा बोगदा, बघा इथं बोगदा आहे, तो इथं बोगदा आहे, जरा नीट दिसेल.
आता धबधबा आहे बघ बर.
रोड मस्त आहे. पाण्याची घ्या.
थांबा इथं बरं, पाण्याशीच मग बरं.
बघा असं पाण्याची घ्या.
पाण्याची, आपली गाडी पाण्याची.
हा.
निघल्यापासून पहिला पाणी भरला गाडी.
हा. या, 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 या.
क्लीन ना.
फायनली निघल्यापासून आमच्या डोक्यावर पाणी पडला.
पाणी पडला.
पहिला पाणी, पहिला.
पहिला पाणी पडला. चला, आता नाही पडला तरी चालेल.
हा.
रोड कुठचा लडाख सारखा आहेत का काय? करा बघा.
लडाख, लडाख.
बघा वरती काय बापा.
हा.
लय बेकार वेळ आली रे आमच्यावर.
दरवर्षी भिजतून.
गाडी लावला जागा नसे इकडं बघा, गाडी लावला जागा भेटली.
आपला तो स्पॉट तिकडं आहे.
नाही, इथंच थांबू. चला तर आता फोटो बिटो काढता आल्यावर का ना बघू आता काय रील्स बी बघू जमली तर. हा मयूर, रील्स बी बघू. मयूर कारण माझे मयूर देशील ना करून? चालेल, ठीक आहे. ओ बालू सेठ, अरे कसा वाटलं तुला माळशेज?
टॉपचा वाटला.
अरे काय टॉपचा वाटलं इकडं? काही
कसा थोडा गडबड झाली.
काही ना, लय लेट आलो आपण. जरा जरा गडबड.
सीझन कपल्यावालो.
बाई, काय?
दुकानाहून बंद झाली त्यांची.
कोणचे मुलं?
जी आपण ज्यांना थांबलेलो ते. ए थांबलो तीच मोठी चुकी झाली.
मग आवरेला येतो आपण. काय स्पॉट आहे इकडं, वा वा.
चप्पल पण चुकला.
काही ना, जरा लेट आलो, जरा नाही लईच कर.
तिकडे बघ. हा बस.
Photoshoot photoshoot.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कृष्णा आहे रे तो.
मैं तेरा दुश्मन. बरोबर आहे. अरे बरोबर आहे.
बस बस, एक पोच द्या, पोच द्या जवळ जाऊन.
असा नाही, इकडं असा बघ ना, असा कसा?
मग बालुशीर कसा बघतोय?
बालुशेठ, हा, बरोबर आहे आता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे मधीन ना तू, मधीन बालुशेठ. सरळ राहा, सरळ सरळ. तू सरळ कर. अरे तू सरळ कर.
आला बाई.
आला का?
येताना आता.
इकडे असा बघ, मान सरळ.
काय वाट?
नाही नाही, इकडे बघ, इकडे वास कर.
बघ. अरे इकडे बघ आता कसं नाही. ऐक ऐक, इकडे बघ, इथं राहा असा ना, हापकार द्यायचा फोटो. इथं राहा, हापकार.
याला फौजी शिकवायला लागलो बाई. मान बघा.
मान बरोबर, मान बरोबर. पहिले असा घे ना, नंतर असा घे. आता सरळ मान कर. हा दारू नाही, बस.
डोंगर जाऊ का आमचा आपल्या इथं?
हा
पोट असं कुठे हो?
बालुशेठ, फोटोशूट कसा वाटला?
वाटलं आता काय आता ऐकताना सगळं सागर ऐकत नाही आमचं 100% हा हे प्रोफेशनल
प्रोफेशनल आहे सागर फोटोग्राफर. हा प्रोफेशनल फोटोग्राफर आहे सागर.
100%.
आहे.
बाबा सागरची आता फोटोग्राफी.
ऑस्कर असा वाटला कधी वर सीन नसेल ना कधी काय.
बाबा अरे बरं विचार करून आलो तो धुक्का. बरं इथं मॅगी गरम गरम हे बघ, घामपुसाची वेळ आली.
वेल वेल आली. गॉगल घे का? आवतू नको गॉगल.
विषय वावतले येईल वापस.
वाट.
जितू गेल्या वर्षी चहा घेतला ना, मॅगी घेतली तर पाणी पडते लकालाही धावतून. आज घाम पुसतोय.
आज मग लय बेकार मयूर, काय रे, सगळ्या पोरांचे मुलं आहे, सगळ्या पोरांचे मुलं.
त्यांचे पाय थांबलो ना, त्यांच्या पाय इथं वाटायला लागलाय.
मग हायते आहे कुठं आहे तो? हायते वाला कुठं आहे तो?
माहिती आहे काय?
बोल ना, हायते आहे.
हात फिरव ना.
हात फिरव ना तो.
बोलता जाऊन नाही काय बोलता
हा काय बरोबर बोलला, बोल बालू शेठ. आता काला हा रस्ता बालू शेठ, इथं रस्ता दिसत नाही.
काय बोलला तर जाऊ सांगून जाऊन नाही.
लय आनंद झाला, अजून एक माणूस वारला आमच्या घरी.
एक माणूस वाढला.
या चलो चलो.
सागर, कसं वाटतंय गाडी?
लय बरं वाटतंय. 500 मध्ये इतकं मांडव पटकन मारे जसं का मी कुस्तीला उतरलोय.
काय बोलतोय बालूशेठला?
काय बोलशील बालू शेठ? बालू शेठ, या असं ट्रॅव्हलिंगला तू करू नका बघ.
हे नाही पण आपला माणूस आहे.
पटणार ना
बालू शेठ, बस का हक्काचा माणूस आहे आपल्या हक्काचा.
बालूशेठ आपला आहे, आपला हक्काचा.
जे ज्या आलाय
जरी गोव्याला आला नसला तरी तो आला.
हा
ज्यांच्याकडे थांबलेलो त्यांच्या पाय तारखा पुरं ढकलल्या, पण त्यांच्या पाय इथं आम्हाला आता उन्हान
पुरं ढकलल्या.
दाखव दाखव, बाटल्यानं जागा गेली म्हणजे गाडीन आवडी जागा आहे का बिस्तरच्या बाटल्यानं शिटांनो ठेवल्यान.
जी बाई बाटल्या
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
काय वेळ आली. मयूर झोपले, मयूर झोपू शकतोस, काय टेन्शन नाही.
रात्री काम चालू असतात.
आम्ही कितीही किलोमीटरचा प्रवास करतो
हो हा ना, आम्हाला एक आहे, आम्हाला लागतं गाणी.
ना, आम्हाला लागतं गाणी बाबा.
गाणी ना, ते गाणे आम्ही बंद करणार नाही, आधीच सांगतो.
बंद करणार नाही.
झोपा तुम्ही.
पटत असेल तर राहा, नाही तर उतरा.
हा उतरा.
हा.
जो जो रे बाला जो जो रे जो बाला जो. भास्कर, मयूर झोपला.
काय आता बोलशील?
झोपा झोपू दे झोप.
त्यांना लडाख साईडला नाही मला लागते.
<laughs> बाबा काय
हा,
झोप पाहिजे माणसाला झोप.
झोप पाहिजे म्हणून दुपारची नसावी.
मी काय म्हणतोय, झोप पाहिजे रे, असं कुठे जाताना नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
बाबांच्या नगरीत आम्ही आलो.
बोला ओम साईराम.
ओम साईराम. आता आल्याला पहिले जाता रूम आपला, आपण नेहमी तिथं रूम घेतो, तिथंच जाता.
रूम आपला.
आणि बघू पुढचा कसं काय. त्याला प्रवेश तर केलाय बघा. आता बघता इथं रूम आपलं नेहमीच, आपण तिथंच जातो काय भास्कर?
टेन्शन नाही,
काही टेन्शन नाही.
गर्दी कमी आहे.
<laughs> वाटते कमी नाही, लय गर्दी आहे.
हा,
हे गेट बघ ना, सगळे गेट, हे नवीन गेट केलं आणि हे असं हो, सगळा उलटा सुलटा आहे, सिस्टम चेंज आहे.
नवीन गेट आहेत का? थोडा सिस्टम चेंज आहे.
बोला ओम साईराम.
साईराम.
सागर बोल.
ओम साईराम.
वा वा वा, जीवाहू नको बोलू. इथं आम्ही घेतो हा आपला दरवर्षी नेहमीप्रमाणे साई दौलत.
साई दौलत.
डायरेक्ट रूम घ्यायच्या अगोदरच गाड्या लावल्या.
टेन्शनच नाही.
थांबा भास्कर. शेठ ओम साईराम. ओम साईराम. बालाबाई नमस्कार. ओळखलो ना? ए वास्कर, वास्कर मयूर झोपला का नाही तू सांग.
त्यांना आणलं गला.
काय बाई
गला त्यांना.
यांच्याबद्दल काय बोलणार?
काय
मुंबईवाले ते
बसतोय? बोला आता.
माझा मित्र शिर्डीला, माझा मित्र आलो माझा माणसान माल
लागले.
तवरा काय शेठ. सदा आलो आराम करता. आमच्या रूम मध्ये 4, ते रूम मध्ये 3. ही फिक्स माणसं माझी, ही फिक्स. सागर आपण फिक्स असतो का नाही?
आपली हीच रूम, हीच व्हिडिओ काढली इथं.
ही व्हिडिओ कशी नसवतात? पतली कमर या भोले.
हा हा, आणि ये वर्षी पण काढू.
ये वर्ष काढू ना. सागर काय घेतो दुकानांची?
अरफान
<laughs> बालुशेटला खावायला घेतो का?
त्यांना गारले घेते.
इम्पॉम.
<laughs> मित्रा पोर दिसल्या का? दिसता दिसता ना बघ, दिसल्या का? या काय <laughs> कधी चिकण्या आहेत बघ. बाबाची पालखी.
नुसतं शिर्डी हिंटावं मी, काही काम नाही आम्हाला. काय मयूर?
मस्त, आता काय कंटाळा आला रूमला.
तर एक गाडी गेला आम्हाला टाकून ते ना, आम्ही इकडं, म्हणजे ते वेगळे कर, आम्ही वेगळे कर, तर फिरता नुसतं बघता सगळे कर. जरा लवकर आलो ना तर काय बोलायचं. हा मयूर, सागर सांगे साई तीर्थ बघायला चला, 3 तास लागतात ना तिथं बघून.
पिस्टन काय बोलतोय?
हिंटाव असंच. आता या बघ मयूर, बघ दिसला का?
हो.
हो, किती जणी आहेत?
त्या शालींच्या पोरी
8-9 जणी आहेत, सगळे काला कपडे घातलं. सागर तुझ्या ओळखीचे होते का?
नाही.
नाही का? मग ठीक आहे, चला आता ब्लॉग एंड करते, आता झोपतोय, लय दमलो. आता डायरेक्ट उद्या भेटू, उद्या चला.